मेरी आंखों में धुआं है या है बातें तेरी धुंधली, बर्फ की दुनिया तेरे छूने से क्यों पिघली, क्या है छुपा रखा तूने तेरी आंखों में, जीना मैं सीखा या फिर जाए मेरी निकली लो।
Good evening public. आणि मी आत्ता आहे ॠषिकेशला, घाटावरती आलेलो आहे. आज दिवसभर गुरुद्वारामध्ये होतो. सो आंघोळ करायचं होतं म्हणून आता या घाटावरती आलेलो. काल दे कालच्या दिवशी मी इथं गुरुद्वारावर आलेलो आणि आज अ, दिवसभर काहीच केलेलं नाही, फक्त पॉवर बँक चार्जिंगला लावला होता. सो आता इथं घाटावर आलेलो आंघोळ करायसाठी आणि काही मित्र पण आहे माझ्यासोबत तिथं. सो हे आहेत ते जे की आतापर्यंत रूमवर होते माझ्यासोबत, सॉरी हॉलमध्ये. आणि तिथं एक अजून पण आपला एक बंदा आहे जो की चार्जिंगला लावलेला पॉवर बँक पाहत आहे. आणि ही आहे गंगाजी. सो ही आहे गंगाजी आणि खूप जास्त मोठी आहे. आणि हा एक पूल जो की लक्ष्मण झुला असं म्हण म्हणतात I think, असं मला वाटते, माहिती नाही काय म्हणतात पण लक्ष्मण झुलाच म्हणत असेल. सो हा हा आहे तो. आणि विचार करतोय की इथं आंघोळ करावं म्हणून. आणि पाणी पण एकदम थंड आहे, एकदम कोल्ड पाणी आहे. सो पाहतो आंघोळ करायचं. आणि काही सिनेमॅटिक्स आहे, सिनेमॅटिक्स पहा. सो गंगा आरती तर इथं पाहायला मिळणार नाही आहे, पण आंघोळच करायची आहे म्हणून आलेलो इथं. सो
राम राम जी, ठीक हो सारे?
तो आत्ता आंघोळ केली आहे आणि बस गुरुद्वाराला जाणार आहे. तिथून गेल्यानंतर जेवण करणार आहे. आणि आजचा ब्लॉग एकदम शॉर्टचा होता. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद. हाँ और कुछ?
Very big fan Sidhu Moosewala.
आओ दर्दानी माड़ा.
भाई अपना कच्छा पकड़.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा.
Hello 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 hello.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
पीछे सुंदर सुंदर लड़कियां खड़ी हैं, कोई पटवा दो।
पदो पदी.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
The next day.
सो मित्रांनो नमस्कार, आज आहे पंधरा जून दोन हजार चोवीस. तर मी होतो इथं हिम हेमकुंड साहेबजीच्या गुरुद्वाऱ्यावर आणि इकडं आम्ही स्टे करत होतो. सो हे शुभम दादा आहे आणि यांनी खूप म हेल्प केली आम्हाला, खूप गायडन्स केला. आणि हा एक न न्यू बंदा भेटला आम्हाला, जो की घरून पळून आला आहे आणि याला जायचं आहे केदारनाथला. सो तो ईश्वर आहे, तो पण आपल्यासोबतच येत आहे. आणि एक याचा एक मित्र आहे, तो की अंदाज शूज हरवला त्याला पाहत आहे, आतापर्यंत पण शूज पाहत आहे. सो आ काल या यामुळं थांबलेलो मी. तसं आम्ही समजा ते तेराला आलेलो आणि चौदाचा दिवस जो पूर्ण काढलेला आम्ही इथं, ते पॉवर बँक चार्जिंग करायचं होतं त्यामुळं. आणि पॉवर बँक चार्जिंग झालं आहे, आता फोन पण चार्जिंग आहे. आणि हा एकदम खूप खतरनाक आहे, सिद्धू मुसेवालाचा फॅन आहे हा, जो की त्याच्या घरी जाऊन आला आणि घरू घरून एकदम पडून निघालेला आहे. जवळपास पंधरा दिवस झाले याला घरून निघाला. आणि हा एक त्याचा फ्रेंड आहे, सिंगर आहे, खूप मोठा सिंगर आहे. सो तो चला मग आता जाऊया गुरुद्वाराच्या बाहेर आणि तिथून मग रस्त्यावरून लिफ्ट पाहायचे. आज पोहोचायचं आहे आपल्याला देवप्रयाग. भैया देवप्रयाग ना, सोनप्रयाग, श्रीनगर. हां, श्रीनगरला जायचं आहे आणि तिथंच गुरुद्वारा आहे. सो आजचा स्टे आपल्याला श्रीनगरपर्यंत जायचं आहे आणि तिथं स्टे करायचा आहे गुरुद्वारामध्ये शंभर किलोमीटर. गुरुद्वाराच्या बाहेर तर निघालेलो आहे, पण ट्रॅफिक इतकी जास्त आहे या वे ना, खूप जास्त म्हणजे खूप जास्त. पाहू शकता मागं पण या साईडला पण. हा पण निघाला आहे बंद आणि काही बंदे मागं आहे. ट्रॅफिक खूप जास्त भारी आहे. आणि हाँ, अभी भी बर्फ मिलेंगी वहाँ पे.
हाँ।
सबसे ज़्यादा तो वो देखना चाहता हूँ कि बर्फ. अब हमारे महाराष्ट्र में तो सबसे ज़्यादा धूप गिरती है, महाराष्ट्र में नागपुर साइड.
हाँ, अच्छा हाँ। जैसे बरसातों में तो पूरा हरा दिखता है, फिर ये कोहरा दिखता है तो और अच्छा ब्यूटीफुल सा लगता है।
ये अच्छा, बरसात में,
पर ये है कि खतरनाक भी होता है।
हाँ बरसात में लोग नहीं आते होंगे यहाँ पे ज़्यादा.
<laughs> कम आते हैं, डरते हैं ना, जब से केदारनाथ में आपदा आई तब से तो।
हाँ हाँ. मी जिथं थांबलोय ना, हा एक धाबा आहे आणि हे पण सर्व पुढचे धाबेच आहे. आणि माहिती आहे का, हे धाबे पहा कसे उभारलेले आहे. खालून पूर्ण एक कॉलम उभा केला आहे पर्वतावरून आणि वळत त्याच्यावर धाबे बांधलेले आहेत. घरं पण असेच असतात काही. आणि हे धाबे आहे रस्त्याच्या काठाला आणि हा पर्वत आहे. आणि हा जो दिसतोय ना पुढं, हा आहे हायवे, ज्या की ज्याचा ज्याचं जे की काम चालू आहे.
हा मी आहे आणि हे आपले नवीन जी, हे नवीन जी आहे. आणि हा एक धाबा आहे जिथे की थांबलोय. सकाळी तसं गुरुद्वारावर निघालो होतो जेवण करून, पण एक यांना खूप जास्त भूक लागली आहे. सकाळपासून चंदीगडहून निघाले सकाळी चार वाजतापासून. सो त्यांनी बोलले की मला काही जेवण करायचं आहे म्हणून. तर ठीक आहे, आप मी कर आपण मी बसतो गाडीत. तर ते बोलले नाही तू नको बसू, तू चाल म्हणून. आणि आता एका धाब्यावर थांबलोय. खूप जास्त ड्राईव्ह केल्यानंतर सत्तर किलोमीटरची ड्राईव्ह होती आणि माहीत आहे का एकदम पहाडच पहाड होते, जिकडे तिकडे पहाडच पहाड आणि लँडस्लाईड झालेले आहे इलाके. सो खूप जास्त लँडस्लाईड होती, तर पावसाळ्यामध्ये होते, पण आता नाही होणार, आपण तर सेफ आहे. अरे आ एक तर मान्सून आता लागणारच आहे, सो माहिती नाही आपण सेफ होणार की काय आहे तर. पण सो असो जे काही आहे ते आहे, बरं आहे, ठीक आहे, चांगलं आहे. आणि आता या धाब्यावर आहे, हा एक छोटासा धाबा आहे हायवेच्या काठाला. आणि भाईसाहेब मला वाटलं थंडी असणार पहाडावर, पण इथं इतकी गरमी आहे आणि इतकी ऊन आहे, खूप जास्त आहे. आणि इथून जित शंभर दीडशे किलोमीटर गेल्यानंतर केदारनाथला तिथं खूप जास्त जोराची थंड राहणार आहे आणि एकदम कमी ऊन राहणार आहे असं मला वाटते. आणि हे पण सांगत होते. सो पाहू पुढं गेल्यानंतर काय होणार आहे काय नाही. आता इथून देवप्रयाग आहे कमीत कमी दहा किलोमीटर, सो जवळपास पाच मिनिटाचा रस्ता आहे. नाश्ता केल्यावर देवप्रयागला जाणार आहे तिथून. आणि हा ही आहे पुरी I think, आणि ही दह्याची चटणी असेल. हे दही,
दही चटनी दाल।
हां हे दही की चटणी होगी ना.
हाँ।
ही आहे डाळ आणि ही पुरी आहे, दही आणि दह्याची चटणी आहे. मिरची पण आहे, इतक्या मिरच्या कोण खाणार आहे. सो याच्यातली कच सर्व कच्च्या मिरच्या आहे. आणि हा आहे व्ह्यू, एकदम जबरदस्त पहाडाचा व्ह्यू. सो जेव जेवण, हा व्ह्यू आणि हा मी. सो भेटूया थोड्या वेळाने. सो हीच ती गाडी होती, यांनी मला लिफ्ट दिली. ठीक आहे जी, ठीक आहे, या आता थोडा देवप्रयाग गंगा पौडी. सो हा हे चाललेत पौडीसाठी खाली आणि हा सरळ रस्ता जातो देवप्रयागसाठी का. आणि हे हे जे आहे हे संगम आहे देवप्रयागचं. आणि एक सांगायची विशेषता म्हणजे इकडून येते ती भागीरथी आणि इकडून येते ते अलकनंदा. जी अलकनंदा नदी येते ती येते गंगोत्रीमधून आणि अल जे भागीरथी आहे ते ते येत आहे बद्रीनाथवरून. आणि हे पुढचं जे शहर दिसतंय ना, हे पहाडावरचे घरं, सो हे घरं जे आहेत हे आहे देवप्रयाग. आणि इथून आहे श्रीनगर लगभग चाळीस किलोमीटर. तर खूप मजा येत आहे आणि खूप चांगला सीन आहे, पाहू शकता तुम्ही पण. खूप पहाडात आहे आणि मी खूप जास्त उंचाईवर आहे. खूप जास्त हार्ड व्ह्यू होत आहे आणि एक नंबर व्ह्यू येत आहे, माहीत आहे का. इकडली पर्वतरांगा पण खूप जबरदस्त वाटत आहे. यही तो है सोलो ट्रैवलर का फायदा, खुद से घूमो अकेले से और सब कुछ देखो.
आराम से पर्वत देखो और पहाड़ देखो, हरियाली देखो. तो ओ भाई साहब गया.
महाराष्ट्र से नेपाल गए लिफ्ट लेते लेते.
हाँ. हा, जिथं मी थांबलो होतो देवप्रयागला आणि तिथून जस्ट पंधरा मिनिटात एक लिफ्ट भेटली. मदमहेश्वरला चाललेत आणि श्रीनगर अ, रस्त्याचाच लागणार आहे. अ, इथून आता छत्तीस किलोमीटर होतो देवप्रयागवरून. ते संगम पाहिलं आणि तुम्ही पण पाहिलंच असेल. सो व्ह्यू मस्त होता, एकदम खतरनाक व्ह्यू. सोलो ट्रॅव्हलर व्हायचा एक जास्तच फायदा आहे, जे की स्वतःला लागेल तितकं पाहता येते आणि एक्सप्लोअर करता येते आणि खूप जास्त अनुभवता येते. सो मी ते अनुभवलं आणि फक्त मला हां आणि फक्त मला तिथं जाऊन खाली आंघोळ नाही करता आली, पण ये- परतीच्या प्रवासाला मी करणार आहे आंघोळ. सो आता तर मला अगोदर श्रीनगरला जायचं आहे गुरुद्वारावर आणि तिथं जा- गेल्यानंतर थोडा रेस्ट करायचा आहे, आंघोळ करायची आहे मस्त आरामात आणि उद्याला निघणार आहे परत अं, केदारनाथसाठी. सो आज एका दिवसात अं, जवळपास आता दिवसाचे दीड किंवा एक वाजत आला असणार, मला माहिती नाही, because माझी जी वॉच होती ती गुरुद्वारामध्ये चोरी गेलेली आहे दिल्लीला. सो माहिती नाही दीड वाजत. कितने बजे भाई अभी? एक ही बजा होगा.
एक मिनट.
हां, तर एक वाजलेले आहेत आता आणि इथून बस अ, अर्धा पंचवीस प- पाऊण घंटा किंवा अर्धा घंटा लागणार आहे जायसाठी. सो असं आहे काही आणि खूप जास्त मजा नजारे आहेत अ, पहाडाचे, काही सिनेमॅटिक्स आहेत. भाई गुरुद्वारा. सो मित्रांनो, अ, मी इथं एक वाजता आलेलो अ, गुरुद्वाऱ्यावर अ, आपलं. सो मित्रांनो, मी एक वाजता आलेलो गुरुद्वाऱ्यावर श्रीनगरला आणि हा पूर्ण गुरुद्वारा आहे. सो हा पूर्ण गुरुद्वारा आहे आणि एक वाजता आलेलो आणि आता थोडा वेळ रेस्टच करत होतो. लिफ्ट अ, खूप लवकर भेटत गेल्या, त्यामुळं मी खूप लवकर आलो आणि आज शंभर किलोमीटरच पार केलं, कारण थोडा रेस्ट करायचा होता आणि व्हिडिओ अपलोड करायचे होते. आणि हा सांगायचं झालं म्हणजे अ, मला खूप जणं म्हणतात की तू व्हिडिओ हिंदीत बनवत जा, हिंदीत चांगले होतील, व्हायरल होतील, हे होतील, ते होतील. पण मला एक सांगायचं असं आहे की मला माझ्या मराठीवर अभिमान आहे, म्हणून मी मराठीतच व्हिडिओ बनवतो. सो पुढचा पाहो की ना पाहो मला काही घेणं देणं नाही आहे. मराठीत का बनवतो म्हणजे मराठीत आपली पब्लिक पाहते आणि महाराष्ट्रातले खूप यूट्यूबर आहेत, महाराष्ट्रातले खूप यूट्यूबर आहेत, ते मराठीत व्हिडिओ बनवत नाहीत, ते फिरतात पण हे हिंदीत व्हिडिओ बनवतात. त्यामुळं मी मराठीत व्हिडिओ बनवतो. आणि आज आहे गुरुद्वाऱ्यावर थांबलेलो. गुरुद्वाऱ्यावर सर्वच व्यवस्था असते, जेवणाची, आंघोळ करण्याची, अं, शौच करण्याची, कपडे पण धुवू शकतो. दोन तीन ड्रेस आहे माझे, शर्ट आणि पॅन्ट आहे दोन, एक शर्ट आहे, ते धुवायचं आहे. आणि इथून पुढं जायचं आहे, उद्याला निघायचं आहे केदारनाथसाठी. सो आणि हेमकुंड साहेबजीसाठी.
आणि पाहतो जसं होईल प्लॅननुसार, जसं आता ट्रॅव्हलिंगमध्ये तर प्लॅन असतं, म्हणजे असं प्लॅन केलेलं नसतं ट्रॅव्हल का उद्या कुठं थांबायचं आहे आणि आज कुठं थांबायचं आहे. तर जसं जसं दिवस उतरत जातो, म्हणजे जसा जसा दिवसाचा सूर्यास्त होत जातो तसा तसा प्लॅन आपला ठरत असते का कुठं राहायचं कुठं नाही. सो हा पुढचा दिसतो ना, हा गुरुद्वाराचा गेट आहे आणि आतमध्ये आहे. सो व्यवस्था आहे, जेवणाची पण व्यवस्था आहे, राहण्याची पण व्यवस्था आहे. आणि मी सकाळीच निघालेलो. तर माझा एक मित्र आहे ईश्वर नावाचा, अजून तो यायचाच आहे. मी आलो पण इथं आणि थोडे व्हिडिओ शेअर पण करायचे होते व्हॉट्सअप कॉन्टॅक्टला, म्हणजे जे की जवळचे आहे रिलेटिव्सना मी शेअर करत असतो, माझा व्हिडिओ व्हिडिओ शेअर करत असतो, त्यांनी पाहायला पाहिजे आणि शेअर केला पाहिजे म्हणून. ते माहिती नाही मला माझा व्हिडिओ शेअर करतात का नाही तर, पण नक्की शेअर नक्की मी त्यांना शेअर करतो, ते पुढं शेअर करतात का नाही ते नाही माहिती, किंवा लाईक करतात का नाही व्हिडिओला ते पण नाही माहिती. सो इथपर्यंत आलो आहे, आता इथून उद्या उद्या जायचं आहे आणि प्लॅन होईल तसा, जसं जसं आपण पुढं जाऊ तसं तसा प्लॅन होतो आपला पुढं जायचा आणि कुठं राहायचं कुठं नाही. जसं वस तसं तर आपल्यापाशी टेंट आहे आणि टेंट असल्याच्या आणि टेंट असल्या कारणानं आपल्याला तसं राहायचं टेन्शन नाही, फक्त जेवायचं आणि खायचं टेन्शन असते. सो ते होऊन जात असते, म्हणजे आजपर्यंत तर होतच आलं आहे, पुढं पण होत होत राहणार. आणि आज तारीख आहे पंधरा जून दोन हजार चोवीस, सकाळीच निघालो होतो. आणि एक असा म्हणजे एक किस्सा घडला आपल्यासोबत, जो दोघंजणं होते दिल्लीचे, घरून घरदार सोडून पळून आलेले इकडं फिरायसाठी केदारनाथ आणि हेमकुंड साहेब जिथे जायसाठी, म्हणजे घरून पैसे घेऊन तर नाही आलेले, पण ते फक्त पळून आलेले, म्हणजे त्यांना फिरायचं म्हणून. ट्रेनमध्ये आले जनरल डब्यामध्ये आणि गुरु इथं ऋषिकेशमध्ये ऋषिकेशमध्ये होते. सो काल मला भेटले, आज पण होते माझ्यासोबत. सकाळी एक होता ना माझ्यासोबत व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलं असेल. सो मग मी त्याला एक लिफ्ट घेऊन दिली की तू पुढं जा, दहा किलोमीटर दहा किलोमीटरची लिफ्ट होती, तू पुढं जा, मी तुझ्या मागून येतो. आणि मग मी पण लिफ्ट घेतली आणि मी मला लिफ्ट भेटली ते देवप्रयागपर्यंतची सत्तर किलोमीटरची आणि त्याला दहा किलोमीटरची. तो अगोदर माझ्या पुढं गेला आणि मग मी त्याच्या मागून गेलो. झालं असं की मागून गेल्यानंतर आता त्याला दहाच किलोमीटरची लिफ्ट भेटली तर तो तिथंच थांबला. तिथं थांबल्यानंतर आणि मी तिथं समोर गेलो तर तो बोलला तू माझ्यासाठी काहून नाही थांबला. मी म्हटलं असं थोडी ना असते, माझे जितके किलोमीटरची लिफ्ट आहे तितके किलोमीटर ट्रॅव्हल करतो, तू मागून येच लिफ्ट घेऊन, तुला भेटणार असा एक तास झाला किंवा अर्ध्या तासात भेटणार तर आहेच लिफ्ट. सो तो तिथून परत वापस गेला पायी चालत दहा किलोमीटर, म्हणजे किती त्याची कमाल. म्हणजे त्यानं जर लिफ्ट घेतली असती तो आला असता माझ्या मागं मागं, पण तो त्यांना लिफ्ट नाही घेतली. सो मी इथं आहे जिथं आपली झोपायची जागा आहे, इथं झोपू शकतो आरामात. आणि साईडलाच गुरुद्वारा आहे आणि साईडला त्या साईडला जेवण चालू आहे आणि वरच्या साईडला जेंट्स टॉयलेट, खाली लेडीज बाथरूम, वरतं बाथरूम पण आहे आणि टॉयलेट पण आहे आणि रूम्स पण अवेलेबल आहे दोन्ही पण साईडला. त्या साईडला पण रूम अवेलेबल आहे आणि या साईडला पण रूम अवेलेबल आहे पूर्ण. सो मी आता कपडे काढणार आहे धुवायसाठी आणि आंघोळ पण करायची आहे. आणि ही अशी काही जागा आहे.